मित्रांनो, बघू शकता आता आपण चेअरमन डेअरी फार्मवरती आलो आणि खरेदी विक्री झाली आहे. म्हैस पिळून दिली जाते समोरून आणि समोरून म्हशी पिळून दिल्या जातात. चेअरमन साहेब आपल्या समोर आहेत, बघू शकता, आणि दूध काढून दिलं जातं. म्हशीचं. म्हशी एकदम क्वालिटीच्या दिल्या जातात आणि चेअरमन साहेब आपल्या समोर उभे आहेत आणि त्यांच्याकडे आपण जाणून घेऊ त्यांनी किती म्हशी खरेदी केल्या आहेत आज. अं, नमस्कार चेअरमन साहेब.
नमस्कार.
अं, आज खरेदी विक्री झाली का आपल्याकडे?
झाले झाले.
किती म्हशी दिल्या दादा आपण टोटल?
आपण पाच म्हशी दिल्या.
पाच म्हशी दिल्या.
हो, हा आपली आपल्या ह्या दोन्ही पण
आता ही समोर आपलीच आहे का दावणी म्हशी? दोन्ही पण. याच्यातले दोन्ही दिल्या की एक दिली?
नाही, ह्या दोन आणि तिकडे तीन.
पाच म्हशी आहेत टोटल.
हो, पाच म्हशी पिळून हवे काय डायरेक्ट पिळून.
आता हे पिळून देऊ राहिलो शेतकऱ्या.
तासगावचे शेतकरी,
हा हा कुठून आले म्हणले?
तासगाव, सांगली, आर आर आबाच्या मतदारसंघातले, रोहित आबांच्या मतदारसंघातले.
तासगाव. हा, मित्रांनो, म्हैस बघू शकता, शेंगडी पगडी, एकदम प्युअर म्हैस आहे चेअरमन डेअरी फार्मवर. एकदम पिळाच्या अंगठ्या अशा म्हशी दिलेल्या आहेत चेअरमन साहेबांनी. आपण त्यांच्याकडे जाऊ आणि जाणून घेऊ.
ते काढू दे मला. हवा हे इंजिनियर आहे, सॉफ्टवेअर इंजिनियर आहे.
अं, नमस्कार दादा. अं, कुठून आलो आपण प्रॉपर?
आम्ही प्रॉपर तासगावमधून आलोय.
हा, जिल्हा?
जिल्हा सांगली.
सांगली.
सांगलीवरून आलेले शेतकरी आहेत. चेअरमन डेअरी फार्म.
सॉफ्टवेअर इंजिनियर आहे बरं का.
हा हा अं, आता आपण आज किती म्हशी खरेदी केल्या घोडेगाव?
पाच म्हशी गेल्या, पाच.
पाच म्हशी खरेदी केल्या.
पाच म्हशी खरेदी केल्या. चेअरमन साहेबांकडूनच खरेदी केल्या.
हो,
हो.
अं, याच्यापूर्वी कुठे बाजारात वगैरे गेले का पहिले?
नाही, पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदा सुरुवात केली त्यांनी गोठा.
हा हा
एक त्यांना शेतीची ना निगडी, त्यांचा मूळ शेतकरी असल्या कारणाने, पण ते सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, पण त्यांनी शेतीची नाळ तुटून द्यायची नाही आणि अजून एक शेतीला जोड व्यवसाय म्हणून त्यांनी आज नवीन गोठ्याचा नवीन गोठा चालू केलाय.
हा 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 हा
आणि त्यांचा हे आमचे मावस भाऊ आहे, ते म्हणले आम चेअरमन साहेब आमच्या जोडीदाराला सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, त्यांना एक तुमच्या खात्रीच्या तुमच्या चेअरमन डेअरी फार्मच्या आम्हाला म्हशी घेऊन द्या. मग काल ते आपल्याकडे मुक्कामाला आले.
हा हा तर आज त्यांनी टोटल पाच म्हशी खरेदी केल्या.
हो,
आपल्या डेअरी फार्मवर कुठल्या कुठल्या जातीतल्या म्हशी चेअरमन?
एक मेंढा घेतली, एक जाफर घेतली आणि तीन मुरा घेतलाय, तीन मुरा मासा.
हा, तीन मुर. तर एकंदरीत कसं काय वाटलं व्यवहार दादा तुम्हाला?
व्यवहार एकदम अं, सोपा होता.
हा
काय लप काय लफाफसवी काय नव्हती.
हा हा
सुटसुटीत आणि व्यवस्थित व्यवहार झाले सगळे.
तर एकदम व्यवस्थित व्यवहार झाले.
हो.
अं, खुश आहात का तुम्ही व्यवहार?
हो, भरपूर.
अं, बाजार कसा वाटला आमच्या एकंदरीत घोडेगाव बाजार कसा आहे?
छान वाटलं.
अं, काय तुम्हाला वाटलं की बा असं बाजार जाऊन शेतकऱ्यांनी खरेदी विक्री केली पाहिजे, नाही केली पाहिजे?
अ, इथं कसं आहे, व्हरायटीज भरपूर आहेत बघा बघण्यासाठी.
हा,
त्यामुळं आप आपल्या इच्छेने आपल्याला जे आवडेल ते आपल्याला त्या पद्धतीचे म्हस किंवा गाई आपल्याला बघायला मिळते. त्या पद्धतीने आपल्याला घेता येते.
तुम्हाला आल्यानंतर काही जोर जबरदस्ती कोणाची झाली की बाजारात?
पूर्ण हे होईल
अ, नाही, कोणाचे नाही.
नाही. चेअरमन साहेब आपल्या बरोबर आहेत. चेअरमन साहेब, आता सध्या मार्केट कसं, आता इलेक्शन झालंय.
मार्केट थोडं स्थिर आहे पण टेबल आहे मार्केट, लय फास्ट पण नाही आणि लय लूज पण नाही, स्टेबल धरून आहे मार्केट.
हा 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 हा
आता जानेवारी पासून मार्केट परत मार्केट वाढणार आहे.
वाढणार आहे.
जानेवारी नंतर काय होतं, लस्सी, आईस्क्रीम हे थंड पदार्थ दुधापासून बनवले हे याला मागणी होती.
हा
मग त्यानंतर मग दुधाचे म्हशीचे रेट पण वाढतात.
हा हा
असा प्रकार होतो.
आता एकंदरीत आपले जे म्हशी आहेत मागे जे घेतलेल्या, तर याची खाली झालेल्या घेतल्या सगळ्या आपण बघू शकता मित्रांनो, सगळ्या वेलेल्या मेंढा जातीतली म्हैस मोरा.
हा हा सगळ्या वेलेल्या ही मेंढा, ही मेंढा, ही मुरा आणि ही जाफर.
आणि अं, तर एकंदरीत रेट काय झाले चेअरमन साहेब?
आता ही झाली एक लाख वीस हजाराची.
हा हा आणि
हा, ही एक लाख चौदा हजार.
मित्रांनो बघू शकता, जाफर म्हैस दिली एक लाख चौदा हजार खाली.
हा,
चेअरमन साहेब, याची काय बोल दिली?
सगळ्या चौदा चौदा लिटर.
चौदा लिटरची म्हशी एकदम मोठ्या मापाच्या सगळ्या खरेदी.
हो, एकदम ओरिजिनल. आणि म्हशी बघा तुम्ही एकदम टॉप, आणि शिवाय दुसऱ्या दुसऱ्या वेताच्याच म्हशी.
तुम्ही शिंगडी पगडी बघा आणि जे जाफर बघा झालं ते पण एकदम क्वालिटीच्या म्हशी खाली झालेल्या म्हशी आहेत. आणि ही मेंढाची आपण केवढे?
मेंढा एक लाख रुपयाला दिली, एक लाख एक हजाराला
एक लाख रुपयाचे, एक लाख एक हजारला असं शुभ आकड्याने दिले. अं, खाली करून घेतल्यात काय?
सगळ्या पिळल्या.
पिळून घेतल्यात, सगळ्या खाली झालेल्याच म्हशी.
हो, सगळ्याच खाली पाचही म्हशी तिने खाली पिळलेल्याच
मित्रांनो, म्हशी एकदम क्वालिटीच्या आणि खात्रीशीर चेअरमन डेअरी फार्मवरून शेतकऱ्यांनी खरेदी केली. तुम्ही एकंदरीत बघू शकता म्हशी म्हशी अं, खाली काय ते टो- टोनगे वगैरे.
आहे. काही खाली रेडको आहे आणि तीन म्हशी खाली पारडा आहे.
हा, पारड्या आहेत. अं, ज्या म्हशी ज्या क्वालिटीच्या त्याच क्वालिटीच्या पारड्या त्यांनी भरल्या आहेत. आपण एकदा म्हशी मागून पाहू. तुम्ही ही जाफर म्हैस बघू शकता, एक लाख चौदा हजाराला खरेदी करून दिलेली आहे. अं, एकदम क्वालिटीची पार्टी आहे. ती म्हशींचे ठोके बघायला झालं ठोके एकदम सुंदर आहेत आणि तीनही म्हशी या एकदम क्वालिटीच्या म्हशी त्यांनी घोडेगाव म्हैस बाजारातून खरेदी केलेल्या आहे आणि त्यांना चेअरमन साहेबाचा व्यवहार आवडलेला आहे. असं एकंदरीत व्यवहार एक नंबर सुंदर अशा म्हशी त्यांनी अं, तीन चार जातीच्या प्रकारच्या व्हरायटीच्या म्हशी त्यांनी खरेदी केलेल्या आहेत.
काय काय केलं पाहिजे हे सर्व काही नियोजन करून होतं. आणि एक आपल्याला दुधाचं स्वतःच त्यांना प्रोसेस चालू करायचं.
म्हणजे प- जे बाय प्रोडक्ट आहेत ते आपण वैयक्तिकच बनवणार.
हा, वैयक्तिक बनवणार
तर सध्या सुरुवात केली आम्ही, पण आता सध्या मॅन्युफॅक्चरिंग ते काही नाही.
हा हा
सध्या फक्त द- दूध काढायचे त्याचं आणि गवळण असं आहे.
हा
पण फ्युचरमध्ये आम्ही अ- अजून प्रकल्प वाढवणार आहे आणि मॅ मॅन्युफॅक्चरिंगमध्ये उतरणार आहे.
म्हणजे बाय प्रोडक्ट असतील, पनीर असेल, तूप असेल, खवा असेल, सर्व प्रकारचं असं मोठं प्लॅनिंग त्यांनी आखलेलं आहे.
हो, सर्व मोठं पण.
अं, दादा, आपण कुठं सध्या सर्व्हिसला कुठे?
अ, सध्या मी पुण्याला हिंजवडीमध्ये आहे.
हा हा हा
ॲज अ सॉफ्टवेअर इंजिनियर मी काम करतो गेल्या चौदा वर्षापासून.
आता याच्या म्हशी खरेदी करायला आपण घरी कोण आहे त्यांना पाहण्यासाठी?
अ, सध्या घरी आई वडील आहेत, भाऊ आहे, मग ते सध्या सगळं पाहणार आहे.
हा हा अं, एकदम फ्युचर प्लॅनिंग करून आपण म्हशी खरेदी केल्या आहेत आणि सर्व म्हशी एकदम क्वालिटीच्या आणि व्हरायटीमध्ये खरेदी केल्या आहेत.
हो. हो, बरोबर.
जाफर, मेंढ आणि मुर्रा तीन प्रकारच्या म्हशी तुम्ही आपल्या घोडेगाव म्हैस बाजारातून खरेदी केल्या. अं, एकंदरीत बाजार एकदम व्यवस्थित आहे, रेट एकदम व्यवस्थित भेटला तुम्हाला, एक नंबर.
एक नंबर.
चालतंय, धन्यवाद साहेब. अं, तर चेअरमन साहेब, जर आपल्याला अशाच म्हशी खरेदी करायच्या असतील तर आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या आम्हाला.
आपल्याकडं. आपल्या डेअरी फार्मवर म्हशी अवेलेबल असतात याच्या व्यतिरिक्त.
हा हा
आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर घ्या, ब्याऐंशी झिरो आठ सत्तर वीस अठ्ठेचाळीस या क्रमांकावर आपण कधी पण कॉल करू शकतात आपल्यासाठी. आणि आपला माल सुद्धा तुम्ही जरी व्हिडिओ टाकले तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून माल पोहोच पण होईल.
आणि बाजाराच्या इतर दिवशी पोहोच पण डायरेक्ट ऑनलाईन विक्री.
हो, ऑनलाईन सुद्धा विक्री होईल.
आपण ज्या मागच्या दिल्यात त्या म्हशी एकदम क्वालिटीच्या.
हा, क्वालिटी आपण शितोळे डेअरी फार्मला ऑनलाईनच म्हशी पाठवल्या.
हो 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 चालतंय चेअरमन साहेब, जय श्रीराम.
जय श्रीराम.